श्री स्वामी समर्थ. स्वामी आशीर्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. आपण बघतो की रोजचं रुटीन आहे ना, हे आपलं खूप धावपळीचं झालेलं आहे. आपल्या खाण्यातील सवयी म्हणा किंवा आजकाल मुलामुलींचं असतं की सेटल झाल्याशिवाय लग्न करायचं नाही, हे पण बरोबर आहे, पण वय होतं त्यामध्ये आणि मग नंतर भरपूर प्रॉब्लेम येतात, ट्रीटमेंट घ्यावी लागते आपल्याला संतान प्राप्तीसाठी. आणि मग हे ट्रीटमेंट घेता घेता आपण देवावर पण विश्वास ठेवला पाहिजे आणि जी पण सेवा करू आपण त्याच्यासाठी की ती सेवा एकदम मनोभावे केली पाहिजे. आज आपण बघतो की भरपूर जणांना मुलं होण्यासाठी खूप म्हणजे प्रॉब्लेम येतात. तर याच्यासाठी आपल्याला जे आपण दवाखान्याची ट्रीटमेंट घेतो ती तर घ्यायचीच आहे, पण त्याच्याबरोबर आपल्याला स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे. विश्वास ठेवून श्रद्धापूर्वक हे सर्व कामं करायचे आहेत. तर आपल्याला काय सेवा करायची आहे की आपण बघतो की देवाऱ्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवाऱ्यावर असतेच. तर बाळकृष्णाची मूर्ती आहे ती घ्यायची आहे आणि बाळकृष्णाच्या मूर्तीला एक माळ किंवा 5 माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. आणि ही दोघा नवरा बायकोंनी केली तरी चालते किंवा कोणी एकाने केली तरी पण चालते, दोघांनी केली तर उत्तमच आहे. तसेच दुसरं म्हणजे की एक वेळा किंवा 16 वेळा पुरुष सूक्त आपण म्हटलं पाहिजे आणि याचा अभिषेक बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला करायचा आहे. त्याचप्रमाणे तसेच आपल्याला एक वेळा गोविंद दामोदर स्तोत्र म्हणायचं आहे. काय परत एकदा सांगते मी, एक वेळा गोविंद दामोदर स्तोत्र किंवा 5 वेळा म्हटलं तरी चालेल. <clears throat> हे तुम्हाला यूट्यूबवर इझिली अवेलेबल होऊन जाईल. तसेच एक वेळा किंवा 5 वेळा एक हे जप करायचं आहे संतान गोपाल स्तोत्र. संतान गोपाल स्तोत्र याचा अभिषेक आपल्याला हे सर्व अभिषेक म्हणजे बाळकृष्णाच्या मूर्तीवर करायचे आहेत. यातली कोणतीही सेवा तुम्ही मनोभावे कराल, तुम्हाला निश्चित याचा अनुभव येईल, नक्की येईल. श्री स्वामी समर्थ.